Liquidity Grab म्हणजे काय? स्मार्ट मनी तुमचे स्टॉपलॉस कसे खातात? नमस्कार मित्रांनो, मी रोशन सातपुते, trading guruji edu कडून. आज आपण पाहतोय मार्केट तुमचा स्टॉपलॉस कसं खातो, का खातो. liquidity Grab ची ही ट्रिक जाणून घेतली तर लॉसेस लगेच कमी होतील. तर पाहूया मित्रांनो, लिक्विडिटी म्हणजे काय असतं. ठीक आहे, मार्केटमध्ये जे ट्रेडर्स बाय किंवा सेल करत असतात त्यांचे स्टॉपलॉस हे मार्केटमध्ये एकत्र जमलेले असतात, त्यालाच आपण काय म्हणत असतो मित्रांनो, लिक्विडिटी असं म्हणत असतो. जर सगळ्यांचे स्टॉपलॉस एका लेवल खाली असतील, इन्स्टिट्यूशन्स बस तिथेच काय करणार, आपल्याला अटॅक करताना दिसणार. इन्स्टिट्यूशनला तेवढंच पाहिजे असतं की एकाच ठिकाणी जेवढे स्टॉप लॉसेस असतील तेवढे उडवायला त्यांना जास्त वेळ लागेल का? नाही, एकाच कॅन्डलमध्ये ते आपल्याला उडवताना दिसतील. तर मग liquidity grab stoploss hunt कसं होतं? स्ट्रॉंग कॅन्डल खाली येत असते मित्रांनो, रेड असो किंवा ग्रीन, बुल असो किंवा बेअर असो, ठीक आहे, स्ट्रॉंग कॅन्डल वरी किंवा खाली येत असते. सर्वांचे स्टॉपलॉस काय करत असते, तिथे हिट करून जात असते. लगेच उलट दिशेने आपल्याला शार्प मूव आलेला दिसतो आणि आपल्याला वाटतं अरे यार माझंच नशीब खराब आहे. अरे मित्रांनो, नशीब खराब नाही, आपल्याला कुठेतरी नॉलेज कमी आहे मित्रांनो, बरोबर. तर आपण पाहायचं रिटेल ट्रेडर्स इथे काय होताना दिसतात आपल्याला, शॉक होताना दिसतात. त्यांना वाटतं बाबा हे असं माझ्यासोबतच का होतं, मी एवढा व्यवस्थित मार्केटमध्ये बसतोय, मला नॉलेज आहे, तरी पण ह्या गोष्टी माझ्यासोबत का होत आहे, हे आपल्याला वाटत असतं मित्रांनो, बरोबर. तर इन्स्टिट्यूशन्स काय करत असतात, इन्स्टिट्यूशन या ठिकाणी येऊन तुमचा स्टॉपलॉस हिट करून त्यांच्या पोझिशन्स तिथे आपल्याला फील करताना दिसतात मित्रांनो, ठीक आहे. तर हा मूव मार्केटमध्ये 80% लोक पकडू शकत नाहीत. 80% ट्रेडर्स हा मूव आपल्याला न पकडताना दिसत असतात, त्यांना अपयश येताना दिसत असतं. तर या गोष्टीपासून आपल्याला वाचायचं कसं मित्रांनो, तर स्मार्ट मनी मॅनिप्युलेशन होत असतं मित्रांनो. तिथे मार्केट सपोर्ट खाली वीक आणलेली दिसते आपल्याला मार्केटने सपोर्टच्या खाली, आणि सर्वांचे एसएल तिथे हिट झालेले दिसतात मित्रांनो. व्हॉल्यूम पण अचानक कमी झालेला दिसतो. बायर्स किंवा सेलर्स रिव्हर्स एंट्री आपल्याला करताना दिसतात. म्हणजे तिथे काय करताय मित्रांनो, ते गॅम्बलिंग करताय, जे की आपण मार्केटमध्ये कधीच करायला नाही पाहिजे. मार्केटमध्ये लॉस झाला, स्टॉपलॉस हिट झाला, ठीक आहे, मॅनिप्युलेशन झालंय मार्केटमध्ये, लोक काय करतात लगेच, नाही मला आजच्या आज हा लॉस माझा रिकव्हर करायचा आहे, त्या रिव्हेंजमध्ये लगेच त्याच्या अपोजिटमध्ये ट्रेड करत असतात मित्रांनो. हे मार्केटने करायला नाही पाहिजे. मार्केट लगेच झपाट्याने आपल्या उलट दिशेने जाताना आपल्याला दिसतं मित्रांनो त्या ठिकाणी, ठीक आहे. तर मग लिक्विडिटी झोन ओळखायचा कसा मित्रांनो, जिथे स्टॉपलॉस जास्ती असतात, ज्या ठिकाणी मार्केटमध्ये स्टॉप लॉसेस जास्ती ठेवलेले असतात, इक्वल हायज किंवा इक्वल लोज दिसायला लागतात आपल्याला, रिटेल ऑब्वियस ट्रेंडलाईन्स दिसायला लागतात, राऊंड नंबर दिसायला लागतात, बरोबर. या ठिकाणी आपल्याला कळतो की हा ट्रॅप झोन तयार होऊ शकतो. तर चला मित्रांनो पाहूया तर ट्रॅप झोन कसा असतो.
आता आपण इथे दोन लाईन्स ड्रॉ केल्यात मित्रांनो, बरोबर आहे. आता इथे पहा मित्रांनो कसा मार्केट ट्रॅप करतोय. ठीक आहे, या ठिकाणी जर आपण पाहण्याचा प्रयत्न केला मित्रांनो तर हे पहा, इथे एक आपल्याला ट्रॅप दिसतोय मार्केटचा, इथे सुद्धा मार्केटचा ट्रॅप दिसतोय. मार्केटने काय केलंय, क्लोजिंग तर दिली आहे खालच्या साईडला, पण याला जर आपण हायर टाइम फ्रेम मध्ये जाऊन पाहिलं, चेक केलं तर इथं आपल्याला ही क्लोजिंग दिसणार का? नाही दिसणार मित्रांनो. पण इथे का आपल्याला क्लोजिंग दिसतंय? कारण आपण काय केलंय मित्रांनो, जे की मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, आपण काय करतो इथे झोन मार्क करायचा सोडून आपण इथं फक्त आणि फक्त सपोर्ट किंवा रेजिस्टन्स मार्क करतोय. ही आपली चूक आपल्याला खूप महागात पडत असते. तर या गोष्टीपासून वाचण्यासाठी आपल्याला करायचं आहे इथे मार्केटला सुद्धा आपल्याला परेशान करायचं आहे. मार्केट आपल्याला करते म्हणजे आपण पण मार्केटला करायला पाहिजे. ठीक आहे, या ठिकाणी आपण जर झोन मार्क केला अशा पद्धतीने, तर इथे मला सांगा मार्केटने आपल्याला ट्रॅप केलंय का? नाही केलंय. या ठिकाणी बघा, एक सुद्धा कॅन्डल वरती क्लोज झाली आहे का? नाही. जोपर्यंत कॅन्डल वरती क्लोज होणार नाही तोपर्यंत आपला ट्रेंड चेंज होताना तिथे आपल्याला दिसणार नाही. म्हणून आपल्याला तिथे एक एरिया ड्रॉ करायचा आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्स हा म्हणजे एक लाईन नसून एक झोन असतो मित्रांनो, त्याला आपल्याला मार्क करायचं आहे. त्या छोट्याशा झोनमध्ये मार्केट कुठेही आपल्याला रिजेक्शन घेताना दिसेल. जसं की आपण पाहतो इथे कंटिन्युअस आपल्याला रिजेक्शन दिसतंय बघा, कंटिन्यू तिन्ही चारही कॅन्डलचं आपल्याला इथं वीक रिजेक्शन दिसतंय, इथे सुद्धा वीक रिजेक्शन दिसतंय. इन केस मी जर फक्त ही खालचीच लाईन जर आपण धरली तर इथे आपल्याला ब्रेकआउट झालेला सुद्धा बघायला भेटेल. मग या ठिकाणी आपण ट्रॅपमध्ये येऊन आपण वरच्या दिशेने जेव्हा मार्केटमध्ये जाऊ बूम दिशेने, तेव्हा आपल्याला मार्केट शार्पली फॉल करताना दिसतंय मित्रांनो. मग अशा मार्केटच्या ट्रॅप्समध्ये आपल्याला यायचं नाहीये, म्हणून आपण लिक्विडिटी झोन अशा पद्धतीने ओळखला पाहिजे. इथे आपले काय आहेत मित्रांनो, स्टॉप लॉसेस आहेत, बरोबर. आता जर पाहिलं इथे आपले सगळ्यांचे काय असणार, स्टॉप लॉस असणार वरच्या साईडला, इथे वरती आपले सगळ्यांचे स्टॉप लॉसेस असणार. हे मार्केट इथे हिट करून खाली निघून जाताना आपल्याला दिसतंय. ठीक आहे, त्याचबरोबर आपल्याला अजून एक ट्रिक आहे, ती म्हणजे राऊंड नंबर्स. जिथे जिथे आपल्याला 100, 200, 500, 400 असा राऊंड नंबर दिसेल, ते एक आपल्याला की लेवल म्हणून काम करतं, मॅग्नेटिक लेवल म्हणून काम करत असतं. तिथे मार्केट काय करत असतं, आपल्याला ट्रॅप करताना दिसतं. ठीक आहे, त्याचबरोबर अजून जर आपण इंडेक्समध्ये जर विचार करायचा प्रयत्न केला तर आपल्याला 500, 250 अशा लेवलने मार्केट ट्रॅप करत असतं. थोडक्यात आपण 1000च्या तुलनेत जर पाहिलं, 250, 500, 750 आणि 1000 हे आपल्यासाठी मॅग्नेटिक लेवल असतात. इथे आपल्याला मार्केटमध्ये लिक्विडिटी बघायला भेटते, तिथे आपल्याला मार्केटमध्ये ट्रॅप्स क्रिएट झालेले मित्रांनो बघायला भेटतात. तर ठीक आहे, तर परफेक्ट आपल्याला मार्केटमध्ये बूम ट्रिक कशी असते तर ते आपण पाहूया. मार्केटमध्ये आपल्याला वेट करायचा आहे. ठीक आहे, जी stoploss Hunt कॅन्डल आहे ना, ती आपल्या झोनच्या वरती किंवा झोनच्या खाली ब्रेकआउट होऊन क्लोज होण्याचा वेट करायचा, तोपर्यंत आपली पोझिशन एक्झिट नाही करायची मित्रांनो. त्याच्यानंतर मग पहा की रिजेक्शन वीक तयार होते का. जशी की इथं आपल्याला दिसली मार्केटमध्ये रिजेक्शन वीक तयार झालेले आहे, त्या प्रत्येक कॅन्डलला आपल्याला इथं रिजेक्शन वीक दिसत आहे. ठीक आहे, इकडे पाहिलं, इथे सुद्धा पाहिलं, रिजेक्शन वीक्स दिसताय का चेक करायचं मित्रांनो आपल्याला. त्यानंतर बघायचंय आपल्याला मार्केटमध्ये कुठल्या साईडला जायचंय, आपल्याला मार्केटमध्ये कुठल्या साईडला बसायचं आहे. त्याच्यानंतर स्टॉपलॉस लिक्विडिटी झोनच्या खाली किंवा वर असला पाहिजे. मार्केट खाली येत असेल तर आपला स्टॉपलॉस लिक्विडिटी झोनच्या वरती असणार, मार्केट वरती जात असेल तर आपला स्टॉपलॉस लिक्विडिटी झोनच्या खालच्या साईडला असणार मित्रांनो. आणि आपल्याला जिथपर्यंत जायचंय तो एरिया म्हणजे आपला नियरेस्ट इम्बॅलन्स किंवा स्ट्रक्चरल शिफ्ट्स असतील, जे की आपण हायज म्हणत असतो, रिसेंट हायर हाय किंवा रिसेंट लोअर हाय, हे आपले असतात नेक्स्ट बूम लेवल्स असतात मित्रांनो. त्यानंतर आपण जर पाहण्याचा प्रयत्न केला तर मार्केटमध्ये आपल्याला बरेच फेकआउट्स आणि ब्रेकआउट्स भेटत असतात, ज्याचा की आपण हा व्हिडिओ मार्केटमध्ये पाहिला होता. ठीक आहे, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत मित्रांनो, fake breakout plus liquidity grab याचा कॉम्बो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत मित्रांनो. तर थोडक्यात इथे जर पाहण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला एकदम सिंपल शब्दांमध्ये आपण पाहिले मित्रांनो, जे की इथे आपल्याला ट्रॅप्स मार्केट कसं करताना दिसतंय. त्याचबरोबर आपण जेव्हा ट्रेंड सुद्धा ड्रॉ करत असतो, जेव्हा आपण मार्केटमध्ये ट्रेंड ड्रॉ करतो, ठीक आहे, आपण ट्रेंड ड्रॉ करून पाहूया. थोडक्यात मार्केटमध्ये आपण असा एक ट्रेंड ड्रॉ केलाय. ट्रेंड सुद्धा आपण ड्रॉ कसा करत असतो, तर एका असा आपण ट्रेंड जर ड्रॉ करायला गेलो, इथे सुद्धा आपण ट्रेंडचा व्हिडिओ पुढे घेऊन येणार आहे. तर इथे आपण फॉर एक्झाम्पल साठी पाहूया. तर ट्रेंड ड्रॉ करत असताना इथे सुद्धा आपल्याला रिजेक्शन दिसतात, ब्रेकआउट्स दिसतात, हे सुद्धा कसे असतात, ट्रॅप्स असतात, जे की आपण आता सपोर्ट आणि रेजिस्टन्स वरती बघितलं. कॅन्डल तर क्लोज झालेली नसते, पण मार्केटमध्ये काय करतात लोक, एंट्री टाकतात. का तर त्यांना माहित नाही मार्केटमध्ये रिजेक्शन होत असतं. या रिजेक्शन्समुळे काय होत असतं, मार्केटमध्ये जे मोठे मोठे इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स असतात या रिजेक्शन्स मध्येच आपले SL hit करत असतात. तर मित्रांनो यापासून आपल्याला वाचायचं आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण खूप छान टॉपिक पाहणार आहोत. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच नवनवीन व्हिडिओची वाट पहा. आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतच आहोत. trading guruji education, आपला रोशन सातपुते. धन्यवाद.